नमस्कार, मी गजानन बिलेवार आणि माझं स्थायिक मुक्कामी shegaon ला, जिल्हा बुलढाणा. आज मी 2 तारखेला माझी शेतकरी संघटनेचा मी संस्थापक अध्यक्ष आहे शेतकरी क्रांती संघटनेचा, आणि 2 तारखेला मी शेतकरी क्रांती संघटना माझी शेकडो कार्यकर्त्यांसह मी उद्धव बाळासाहेब ठाकरे या शिवसेनेमध्ये विलीन केलेली आहे. आता बराचसा विचार, बरेचसे प्रश्न आहेत, बरेचसे लोक विचारतात की आपण का बरं विलीन केली संघटना आणि ते शिवसेनेमध्ये उद्धव ठाकरे यांच्याच का? कारण ज्यांच्याकडे सत्ता नाही, ज्यांचे 40 आमदार फुटलेले आहेत, आज त्यांच्याकडे कोणी नाही, तरी तुम्ही तिकडे का का गेले बुवा? असे बरेचसे प्रश्न, बरेचशा गोष्टी मला विचारण्यात येतात. बरेचसे लोक शुभेच्छा धन्यवाद देतात, परंतु काही गोष्टी बरेचसे विचारत आहेत. तर मला हे सांगायचं आहे की मी शेतकरी क्रांती संघटनेच्या माध्यमातून आज 10,000 कार्यकर्ते अंदाजे जोडलेले आहेत. लोकांचे घरापर्यंत जाऊन त्यांचे समस्या निवारण करून प्रत्येकाच्या छोट्या मोठ्या समस्येत मी जाऊन ते त्यांचे कामं केले, त्याच्यामुळे ते लोक माझ्यासोबत जुळले. तर विषय असा आहे की शिवसेनाच का निवडली मी, उद्धव बाळासाहेब ठाकरे हेच पक्ष का निवडला? तर याचं कारण असं आहे की ज्यावेळेस उद्धवजी मुख्यमंत्री होते आणि अनपेक्षितपणे त्यांच्याकडे ते पद आलं, कुठल्याही सदनाचे ते सदस्य नसताना ते अनपेक्षितपणे पद आलं आणि त्या पदावरती, त्या खुर्चीवरती साहेब विराजमान झाले. आणि विराजमान झाल्यानंतर त्यांना कुठलीही, त्यांनी शेतकऱ्यांसोबत प्रचारामध्ये कधीही कर्जमाफी करी असं बोललेही नव्हते किंवा शेतकऱ्यांची त्यांना एवढी मागणी नव्हती, परंतु त्यांची एक मानसिकता की शेतकऱ्याच्या हातात पैसा राहावा, त्याच्या खिशात पैसा खेळावा, त्याच्या मुलांनी, लहान मुलांनी, मुलाबाळांनी चांगलं शिक्षण मिळावं, या हिशोबाने उद्धवजींनी सरळ शेतकऱ्यांची 2 लाखापर्यंतची कर्जमाफी एका झटक्यात करून टाकली आणि त्याच्यामुळे शेतकऱ्यांना भरपूर एक आधार मिळाला. मग तिथं तत्वत नाही, तिथं मान्यता नाही, ह्या गोष्टी नव्हत्या. आता तुम्ही म्हणाल मग तिथंच का? तर मला असं वाटते की खरोखर जर महाराष्ट्राची जाण कोणाला असेल, महाराष्ट्राची मराठी माणसाची जर अस्मिता कोणी असेल आणि मराठी माणसासाठी जर खरोखर कळवळा असेल.
पक्षाच्या वाढीसाठी तुम्ही काय प्रयत्न करणार?
आता मी पक्षाचं मी 97 पासून राजकारणात आहे, जवळपास 12वी सोडल्यानंतर आता, आणि त्याच्यामुळे पक्ष चळवळ ही कशी वाढवायची याची मला पूर्ण जाण आहे, याचा अनुभव आहे. त्याच्यामुळे आता मी प्रत्येक सर्कल वाईज, प्रत्येक तालुका वाईज मेळावे टाकणार आहे आणि प्रत्येक कार्यकर्त्याला माझं एक सांगणं राहील की प्रत्येक समाजातील इतक्या समस्या आहेत गोरगरिबांच्या, मग तो ज्येष्ठ नागरिकांची आर्थिक मदत असो किंवा लाडकी बहिणीची योजना असो, आता कर्जमाफी आहे आणि या भाजप सरकारनं शेतकऱ्यांना शब्द दिला आणि हे तीन दिगाडे सरकार एवढं म्हणजे एवढं बोगस काम करते की एक मंत्री, एक मुख्यमंत्री म्हणतो की मी शब्द दिलेला आहे आणि उपमुख्यमंत्री म्हणतात की मी दिलेला नाही. म्हणजे हे असं होते की तू लढल्यासारखं कर, मी मारल्यासारखं करतो. आणि त्यामुळे या लोकांनी जो हा खेळ जनतेच्या भावनांसोबत हा खेळ जो चालू आहे, या खेळाला जनता आता कंटाळलेली आहे. त्यामुळे येणाऱ्या निवडणुकीत स्थानिक स्वराज्य संस्था असो किंवा MLCच्या असो, यांना यांची जागा निश्चितच दाखवेल. जनता आता खूप कंटाळलेली आहे या राजकारणाला. शब्द द्यायचा आणि विसरून जायचं हे खूप झालं आता.
Shegaon शहरात बऱ्याचशा समस्या आहेत, त्याबाबत विरोधक चूप आहेत, गप्प आहेत, त्याबद्दल आवाज उठवला.
हे पहा, माझा एक स्वभाव आहे, मी राजकारण कधीच करत नाही. मी राजकारणात माझा म्हणजे मूळचा पिंडही नाही. माझा जिथं अन्याय होईल तिथं मी त्या अन्यायाला तिथं गेल्यानंतर म्हणजे तो कितीही जवळचा व्यक्ती असेल आणि जो एखाद्या भ्रष्टाचारामध्ये अटकला असेल तर मी त्याला सोडत नाही. आता माझ्या कानावर माझ्याजवळ बरेचसे लोक आले की नाफेडमध्ये भरपूर भ्रष्टाचार आहे, सध्या याची खरेदी चालू आहे. पण शासनाचे जे निर्देश आहेत की जसं हरभऱ्याला 2% पालापाचोळा चालतो, 3% माती चालतो, हे असे जे जे फलक आहेत ते पण गोडाऊनच्या वर बाहेर लावलेले नाहीत. त्या हिशोबाने आम्ही आता लवकरच नाफेडकडे लक्ष देणार आहे, कारण नाफेडमध्ये खूप मोठा भ्रष्टाचार आहे, हाही यावर्षी आता चालणार नाही. आणि मी तुमच्या माध्यमातून आज सर्व या भ्रष्ट अधिकाऱ्यांना सांगू इच्छितो की आता आपण जागे व्हा. आता जे दांडी बहादर अधिकारी आहेत त्यांनीही आता लक्षपूर्वक आपापल्या ड्युट्या करा, कारण कोणालाही सुट्टी मिळणार नाही, कोणाचीही गयावया केली जाणार नाही.
ते गाण्याचे कडवे चालते.
चांगले काम करा, कारण तुम्हाला शासन पगार देतो आणि तो पगार या गोरगरिबांचा पैसा आहे, टॅक्सच्या माध्यमातून तुम्हाला पैसा देतो.
गाण्याचे 300 रुपये कटतात उद्या 200 300 रुपये.
चांगले ड्युटी करा, चांगले कामं करा. जर चांगला अधिकारी असेल तर मी त्या अधिकाऱ्याचा सत्कार करीन, परंतु जर एखादा भ्रष्टाचारी अधिकारी असेल तर त्याची गयावया केली जाणार नाही.
गाणं गाणं.